Smart Ahmednagar News.
रिपाईच्या मेळाव्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बळीराम सोनवणे हेच तालुका अध्यक्ष, श्रीकांत कदम. सासवड. गेले अनेक दिवस पुरंदर तालुक्याचा खरा अध्यक्ष कोण आणि बोगस अध्यक्ष कोण याबाबत पुरंदर तालुक्यात चर्चा सुरू होती. बळीराम सोनवणे यांची धम्मचक्र प्रवर्तन दिन, अशोका दसरा या दिवशी माझ्या अधिकारात पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून निवड केली होती. माझी निवड केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या अधिकारात मला तालुक्याचे अध्यक्ष निवडीचे अधिकार आहेत. त्यानुसार मी बळीराम सोनवणे यांना ती संधी दिली. परंतु आज या ठिकाणी या मेळाव्यास पुरंदर तालुक्यातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बळीराम सोनवणे हेच तालुक्याचे अध्यक्ष आहेत यावर शिक्कामोर्तब केले आहे. त्यामुळे खरा अध्यक्ष कोण व खोटा कोण याचा निकाल पुरंदरच्या जनतेनेच दिला, असे मत रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांनी व्यक्त केले. सासवड येथील गावकरी हॉटेल येथे श्रीकांत कदम यांच्या अध्यक्षतेखाली पुरंदर तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी कदम बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे ज्येष्ठ नेते रोहिदास गायकवाड, रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा संगीताताई आठवले, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले, रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष नरेश डाळिंबे, दशरथ गायकवाड, जिल्हा संघटक सचिव राजाभाऊ ओव्हळ, भारतीय बौद्ध महासभेचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव कांबळे, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे संघटक सचिव गोविंद जगताप, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विशाल पाळेकर, रिपब्लिकन पक्षाचे दौंड शहर अध्यक्ष नागेश साळवे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ जाधव, बारामती तालुका अध्यक्ष संजय वाघमारे, भोर तालुका अध्यक्ष राहुल कांबळे, अण्णा शिंदे, अजय शिंदे, सचिन शिंदे, वेनिला पवार, आसिफ शेख, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा रोहिणीताई कुंभारकर, उपाध्यक्षा सीमाताई कुंभार, सीमाताई बेंगळे, सनी पवार, के के लगड, संजय जाधव, राहुल कांबळे, स्वप्नील वर्वेकर, विवेक मोरे, सोमनाथ मासाळ, श्रीधर गायकवाड, सुनील जगताप, रमेश रणदिवे, केशव रणदिवे, रामकृष्ण वाघमारे, ॲडव्होकेट अमोल वाघमारे, अनिल कांबळे, अशोक रोकडे, उमेश कांबळे, मुळशी तालुका रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे विजय भालेराव, दत्ता सोनवणे, विनोद रणपिसे, मनोज भिसे, भिवाळ वळकुंदे, ज्ञानोबा वाघमारे, तानाजी भालेराव, पुष्पाताई नाईक नवरे तसेच बाळासाहेब पोळ, कांचनताई पोळ यांसह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
युगप्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचाराचा आणि पुण्यस्मृतीस प्रथमतः नम्र अभिवादन.
आज या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आपल्या पुरंदर तालुक्याचे सुपुत्र, रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष आदरणीय रोहिदास बापू गायकवाड, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या कार्यकर्ता मेळाव्याचे अध्यक्ष, पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज त्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्षा आदरणीय सुनीताताई जाधव या देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहे. त्यांचंही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रिपब्लिकन आणि दौंडचे सुपुत्र, वरिष्ठ उपाध्यक्ष आणि दौंडचे सुपुत्र नरेश नाना डाळिंबे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही पुरंदर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राज्य शाखेचे उपाध्यक्ष आदरणीय भीमराव नाना कांबळे साहेब हे देखील या
पश्चिम महाराष्ट्र क्रांती आघाडीचे खरेदीदार अमोल पवार यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष बळीरामजी सोनवणे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
लोकशाही आणि स्वातंत्र्याचे मूल्य रुजवण्यासाठी ज्या ज्या महामानवांचं योगदान लाभलं, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, त्या सर्व महामानवास, त्यांच्या विचारास त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा मेळावा आदरणीय या जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीकांतजी कदम दादा यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आमचे पुणे जिल्ह्याचे बुलंद नेतृत्व रोहिदासजी गायकवाड दादा, तसेच या विचार मंचावर सर्व दिग्गज श्रेष्ठ ज्येष्ठ सर्व नेते, एकाचं नाव घेणं एकाचं सोडणं त्यापेक्षा आदरणीय विचार मंच आणि सर्व समोर उपस्थित असणारे रिपब्लिकन पक्षाचे
अध्यक्षपदी त्यांचीच निवड होणार आहे नक्की. मित्रांनो, आज या ठिकाणी बळीराम दादांनी या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे की विरोधकाला अशी चपराक दिलेली आहे की ही बाहेर देखील माणसं एवढीच आहे, परंतु या पुरंदरमध्ये जो तालुका अध्यक्ष म्हणून घेणारा एक लांडगा या ठिकाणी होता, तो दौंडमध्ये आलता. तर तो बी कसा आलता बापू, ती काळी गाडी, ते दोन बॉडीगार्ड, काय आला ते आला, मला नागेशला बोलवलं त्यांनी आणि मला बाबा त्या तलाट्याकडं सर्कलकडं माझं काम आहे. आणि नंतर त्या सर्कलने मला सांगितलं की त्यांनी त्या ठिकाणी 5 लाखाची मागणी केली. म्हणजे पक्षाच्या जीवावर तुम्ही मोठं व्हायचं आणि आमच्या तालुक्यात येऊन जर ढवळाढवळ करायची असेल तर त्याला मी म्हणलं बाबा ते जमणार नाही, मी फार बाहेर माणूस आहे म्हणलं.
तात्यांनी जी सांगितलं तर ते खरोखर मला हे वाटलं आणि मी अध्यक्ष कोण हे मानण्यापेक्षा तसं पाहिलं तर 1980 पासून मी रिपब्लिकन पार्टीमध्ये आहे. म्हणजे दलित पॅन्थरपासून म्हटलं तरी चालेल, कारण दलित पॅन्थरच्या नंतर जो सासवडमध्ये पुरंदरमध्ये जो पुतळा बसलेला आहे त्या ठिकाणी बाबुराव गोपाळा सोनवणे अध्यक्ष असताना मी त्यांच्या मागे होतो, कंटिन्यू फिरत होतो.
कधीही जाऊन तुम्ही त्या पुतळ्याचं नाव बघा आणि पैना पाया गोळा करून आता बापूंना माहिती आहे, अशोक बापूंना, कारण त्या पुतळ्याला पैसे आणि कमिटी, पुण्याची कमिटी एक
विस्कळण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांची नाव घेण्याची माझी इच्छा नाही, परंतु त्यामुळं खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षापासून आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्यावर नितांत श्रद्धा असणारी लोक आज थांबलेली आहेत. याचं कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. गायकवाड साहेब आहेत, ताई आहेत, कदम साहेब आहेत. ज्या वेळेस रिपब्लिकन ऐक्याचा मेळावा रेसकोर्स मैदानावर झाला त्यावेळेस 1,500 लोक या पुरंदर तालुक्यातून ताई त्या ठिकाणी गेले होते. लोकनेते रामदासजी आठवले साहेबांना मानणारा हा तालुका आहे, परंतु जाणून बुजून स्वतःची पोळी भाजवण्यासाठी या तालुक्यात वाद निर्माण करून स्वतःचं पद शाबूत ठेवण्याचं पाप काही लोकांनी केल्यामुळं थोड्या दिवस विस्कळीतपणा आलेला आहे. खरं तर या ठिकाणी आवर्जून नमूद करावं लागेल, या ठिकाणी बळीराम सोनवणे असतील किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते असतील, आम्हाला पदाची, सन्मानाची कशाचीही अपेक्षा नाही. खरं तर या तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा, यांच्या विचाराला मानणारा हा सर्व कार्यकर्ता. या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेचे राज्याचे सचिव कैलास दिवार यांचाही या ठिकाणी विशेष सन्मान होत आहे, कृपया त्यांनी यायचे. या ठिकाणी जेजुरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आदरणीय अविनाश भालेराव साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे जेजुरी शहराचे नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय रणजित भालेराव साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पुरंदर तालुका ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी या तालुक्यातली स्थानिक स्वराज्य संस्था असेल, लोकसभा असेल, आमदारकी असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक यांचा सन्मान या ठिकाणी आशिफ शेख आणि सनी पवार यांनी करावा. या ठिकाणी.